सुटलं का?
एक महिन्यात लिलाव करणार. लिलावला काही बाधा जर आली तर जे व्यापार जामीनदार आहेत त्यांचे हे रद्द करायचे नोटीस देणार आणि ते व्यापाऱ्याकडून पैसे वसूल वसूल करणार. ते सभापती यांची जबाबदारी.
सुटलं उपोषण?
उपोषण सुटलं. बिबट्याकडे चला.
दोन कोटी होते तर ऐंशी नव्वद लाख रुपये थकलेत, आता राहिलेत. त्याच्यावर त्याच्या विरुद्ध महसूल याच्याप्रमाणे थकीत रकमेप्रमाणे पै जप्तीची कारवाई सुरू करावी, बोजा चढवावा असा प्रस्ताव संचालकांनी ठराव करून जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवला होता. तो पाठवल्यानंतर त्याच्यावर बोजा चढला जमिनीवर, त्या बरबडेंच्या जमिनीवर, जामीनदारांचं पण पाठवलं होतं, त्यांच्या जमिनीवर बोजा चढलेला आहे. आणि मग मागच्या वर्षी तो लिलाव लवकर ते सुरू करत नव्हते, म्हणून मागच्या वर्षी उपोषण केलं होतं. त्यावेळी शब्द दिला होता की जर तो लिलाव प्रक्रिया लवकर सुरू केली नाही, अतुल शेठ पण आमदार होते त्यावेळी, तर केला नाही तर आम्ही तुमच्याबरोबर शेतकरी माझे सगळे संचालक असू, तर त्या लिलाव प्रक्रिया सुरू झाली, सुरू केली. परंतु दरम्यानच्या काळात तिथे जे बरबडे आहेत त्यांचे वडील वगैरे ते कोर्टात गेले आणि त्यांनी सांगितलं की नाही, ही जमीन माझी आहे, जे अडत्याची नाही आणि म्हणून ही लिलाव करताना वडिलोपार्जित आहे. त्याला स्टेटस को मिळाला आहे कोर्टात. त्यांनी तीन दावे दाखल केले ते डिस्ट्रिक्ट कोर्टात. दरम्यानच्या काळात ते आठ आठ तारा दिवसाच्या तारखा घेत होते. महाराष्ट्र शासनाने म्हणजे महसूल विभागाने आणि मार्केट कमिटीने सुद्धा शेतकऱ्यांची बाजू घेऊन तसा से दिलेला आहे लेखी. आणि परंतु सहा महिने ह्या कोर्ट इकडे ट्रान्सफर व्हायच्या काळात ते आहे. आता एकोणतीस दहाला तारीख आहे, तर पैसे वसूल करण्याच्या दृष्टीने मग मामलेदार साहेबांना फोन केला, ते बाहेर होते, त्यांना म्हणालो ही प्रक्रिया सुरू करा. त्यांचा स्थगित आहे ना तो विषय स्टेटस को आहे तर त्यांना करता येतं, कोर्टाचा स्टेटस को आहे म्हणलं होते ठीक आहे. परंतु जामीनदार होरा जे आहेत आणि चांदभाई मोमीन यांचं जे जो बोजा चढला त्यांचा लिलाव करा करा. ते म्हणले त्याला अतुल शेटला पण सांगितलं, त्यांनी फोन केला, ते म्हणे त्याला पहिली परत नोटीस द्यायला लागेल, हे तर त्याला दीड महिना लागेल. लिलाव प्रक्रिया कोणाची, होरा आणि चांदभाई मोमीन ते लागेल. परत हे आपल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे किंवा ते आहे की बाबा नाही ते दिलं तो पण मार्केट कमिटी पैसे द्यावेत. तर मार्केट कमिटीच्या कृषी उत्पन्न ऍक्टमध्ये असे जर अडत्याने पैसे थकवले तर पैसे द्यावेत अशी तरतूद नाही. तरी देखील आज त्यांच्या भावनेशी मी सहमत असल्यावर मी काय केलं, आम्ही संचालक तिथे पणन मंत्र्यांना पत्र पाठवलं, पणन संचालकांना, की अशा अशा अशी मागणी आहे, असं असं लिलाव प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण त्याला स्थगिती आहे, तर पैसे देता येत असतील तर त्याच्या बाबतीत मार्गदर्शन व्हावं, हे ऑनलाईन पत्र पाठवलेलं आहे. परंतु आता परत माझ्या डोक्यात आला, अतुल शेटशी बोलल्यानंतर, माझ्या संचालकाशी बोलल्यानंतर, वार्षिक मिटिंगला बोललो की जो होरान ते जे आहेत ते तर आज आम चांदभाई मोमीन मोठे व्यापारी आहेत आमचे, मला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु आज ते जामीन होते, यांना सत्तर लाख ऐंशी लाख आहेत, तर त्यांना मी शोकॉज देणार की हे पैसे ते लिलावाचं आम्हाला माहित नाही, याचं माहित नाही, हे पैसे नाही दिले. दरम्यान अतुल शेटला आता त्यांनी सांगितलं मामलेदारांनी लगेच नोटीस प्रक्रिया करतो, नोटीस काढणार लिलावाची, नाही दिलं तर त्यांचं आम्ही लायसन्स रद्द करणार, स्थगित करणार. कोणाचं?
चांदभाई मोमीन होरा. खरं ते व्यापारी चांगले आहेत, त्यांचा दोष नाही, परंतु शेवटी तुम्ही त्यांना जामीनदार आहे. आणि ही प्रक्रिया सुद्धा मी तिन्ही बाजूनी प्रक्रिया सुरू आहे आणि सत्तर ऐंशी लाख रुपये आहेत याप्रमाणे मी सांगितलेले आहे. आणि आपण शेतकऱ्यांच्या बाजूने सगळे आहेत. सहा महिने कोर्टाची तारीख ती एकोणतीस दहाची तारीख आहे. आणि आज तुम्हाला मी सांगू इच्छितो, फक्त हे दोघं हे निघाले, बाकी आज दहा पंधरा व्यापारी होते, कित्येक व्यापारी आपण कारवाई केली, सगळे पैसे दिले, हे पण सतरा ऐंशी लाख राहिले. ही प्रक्रिया सुद्धा पाहिली. शेवटी कायदा आम्ही संचालक मंडळ हातात घेऊ शकत नाही, मामलेदार साहेबांनी तिथे स्टेटस को कोर्टाचा असल्यामुळे तो लिलाव होऊ शकत नाही. पण तो अतुल शेटला आम्हाला सांगितलं, मला पण मामलेदार साहेबांनी काल सांगितलं आणि गवारी साहेब पण आले होते जे नायब तहसीलदार आहेत, की त्यांनी प्रक्रिया त्यांना सगळी माहिती ते सुरू करतो असं ठरलेलं आहे. ते पैसे आपण मिळवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांना दिलेलं आहे. ती नोटीस प्रकार ते करणार आहे आणि ते पैसे आपण मिळवून देऊ.
गेले पाच वर्षे शेतकऱ्यांचे कांद्याचे पैसे बाजार समितीकडे अडकले आहेत. त्यासाठी मी वारंवार स कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काळेसाहेब व संचालक मंडळ यांना मी विनंती करत आहे. विनंती करत असताना त्यांनी संतोष बडबडे यांच्या जमिनीचा म्हणजे लिलाव कोर्टात लिया बोजा टाकून लिलाव म्हणजे लिलाव केल्या करण्याची प्रक्रिया चालू केली. त्यानंतर तो कोर्टात गेला. कोर्टात गेल्यानंतर ती प्रक्रिया म्हणजे चालू आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांची आज अशी अडचण आहे, काहींचे वडील एक्सपायर झाले, कोणाला पॅरालिसिस झाले, कोणाच्या शिक्षणाचा खर्च आहे, कोणाचा आरोग्याचा खर्च आहे, खर्चासाठी पैसे नाही. आज तुम्ही पाहताय कांद्याला बाजारभाव नाही, शेतकरी अडचणीत आहे. अशा परिस्थितीत आमच्या शेतकऱ्यांना पैसे मिळणे गरजेचे आहे. म्हणून मी गेले आठ दिवसापासून शेतकरी पुन्हा माझ्या मागे लागले तर आम्हाला पैसे मिळाले पाहिजे. आम्ही वर्ष झाले या ठिकाणी वर्षापूर्वी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस सभापती साहेबांनी मला शब्द दिला होता की आम्ही तीन दोन महिन्यात तुम्हाला पैसे देतो, परंतु हां परंतु आम्हाला पैसे न मिळाल्यामुळे मला परत शेतकऱ्यांच्या विनंतीनुसार मला निर्णय घ्यावा लागला.
नाही, लिलाव प्रक्रिया सुरू करतो.
मी निवेदन देऊन या ठिकाणी उपोषणाला बसलो. मला सभापती संचा आपल्या संचालक मंडळ यांनी म्हणजे उपोषणात सहकार्य केलंच, परंतु आम्हाला पुन्हा एक त्यांच्याकडे एक मागणी, ज्या ज्याप्रमाणे तुम्हाला इतर कारणासाठी पणन संचालकाला तुम्ही परवानगी घेता, जर यांनी पैसे दिले नाही तर आम्हाला पणन तुमच्याकडे जे शिल्लक पैसे आहेत त्या शिल्लकेतून आमच्या शेतकऱ्यांचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे. त्यासाठी तुम्ही म्हणाला का आम्हाला पणन संचालकांची परवानगी घ्यावी लागेल, ते पण तुम्ही करा. त्या ठिकाणी सुद्धा मी येईल, तिथे सुद्धा पणन संचालकाच्या दारात मी बसेल, पण शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे. कारण शेतकरी ही तुमचं जी बाजार समिती आहे ही शेतकऱ्यांच्या म्हणजे कष्टावर उभी राहिलेली. शेतकऱ्यांना मारू नका, शेतकरी हा अन्नदाता आहे, शेतकरी टिकला तर आपण सर्व आहोत. म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, तुम्ही मला दोन महिन्याची म्हणजे शब्द दिलाय का दोन महिन्यामध्ये तुम्ही जे कोण जामीनदार आहेत त्यांच्यावर सांगितलंय, परंतु त्यांनी परत ह्या बडबडेसारखं परत स्टेची प्रक्रिया करू नये म्हणून मी तुम्हाला.
नाही, मामलेदार साहेबांनी पण सांगितलं, अतुल शेटनी सांगितलं हो या लोकांना.